बघा मुलांनो, या ठिकाणी एक प्रश्न आहे, तीनशे गुणिले चार द बरोबर किती? अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला हमखास परीक्षेमध्ये मुद्दाम विचारला जातो, कारण तुम्हाला काय करायचं त्यांना तुम्हाला संख्या वाचन कशा प्रकारे आणि किती प्रकारे करता येतं हे पाहायचंय त्यांना. तर याचं उत्तर बघा, तीनशे म्हणजे किती सांगा?
तीनशे.
तीनशे.
तीनशे
चार द म्हणजे किती?
चाळीस.
चाळीस.
चाळीस. यांचा दोघांचा गुणाकार, मग इथं तीनशे गुणिले चाळीस यांचा गुणाकार. मी तुम्हाला काय शिकवलं होतं आधी की हे शेवटचे शून्य डायरेक्ट तुम्ही खाली लिहू शकता, की तीन शून्य आणि ह्या राहिलेल्या दोघांचा गुणाकार चार त्रिक किती आलं?
बारा.
बारा. मग संख्या किती बनली?
बारा हजार.
बारा हजार. आता आपल्याला बारा हजार इथं कुठं पर्याय दिसतंय का? नाही दिसत. मग आपल्याला काय करायचंय? रूपांतर करायचंय. कशात रूपांतर करायचंय? इथं शतकात करायचंय, इथं दशक मध्ये, इथं दशक मध्ये आणि इथे शतक मध्ये. तर लक्षात घ्या, आता ही बारा हजार संख्या म्हणजे आपल्याला रूपांतर करताना भाग द्यावा लागेल. काय द्यावा लागेल?
दहा.
भाग. भाग द्यायचा. कसा भाग द्यायचा? अंश छेदाच्या रूपात भाग द्यायचा, म्हणजे आपल्याला सोपं जातंय. शतक, शतक म्हणजे किती असतो? शंभर. शंभर न भाग देणे. शतक म्हणजे काय? शंभर ने भाग देणे.
शंभर.
हे बघा, हे हा हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, किती आलं उत्तर?
एकशे वीस.
एकशे वीस. आहे का इथे एकशे वीस? नाही, म्हणजे हा पर्याय कटला. दुसरा घ्या, बारा हजार संख्या लिहा आणि किती किती दशक आहेत म्हणजे दहा. इथं काय करायचंय तुम्हाला? बारा हजार भागिले दहा, कारण दशक न करायचंय. दशकचा हा शून्य गेला, हा शून्य गेला, किती आलं उत्तर? एक हजार दोनशे दशक आहेत का? नाही, म्हणजे हा पर्याय पण तुमचा गेला.
तीन.
तिसरा पर्याय घ्या बघा, बारा हजार भागिले किती आहे? दशकच आहेत, म्हणजे दशक म्हणजे दहा, म्हणजे हा शून्य गेला, हा शून्य गेला, किती आलं उत्तर?
दहा.
एक हजार दोनशे दशक आहेत का?
हजार दोनशे.
नाही.
नाही.
चौथा पर्याय घ्या इथं आता, बारा हजार भागिले शतक म्हणजे शंभर, दोन शून्य गेले, दोन शून्य गेले, एकशे वीस दशक शतक आहेत का?
आठ.
म्हणजे आपलं उत्तर नंबर चार.
चार.
आता हे वेगळ्या पद्धतीनं पण सोडवता येतं आपल्याला. कसं बघा, इथं सांगतो आता ह्या बाजूला तुम्हाला. ही बारा हजार आपण संख्या लिहिली, बरोबर. हे जी जर मी घरं पाडली इथे, ह्याला एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार असं म्हटलं तर ही पूर्ण संख्या ही लास्ट पर्यंत एकक पर्यंत असते. म्हणजे ही एकक पूर्ण संख्या झाली बारा हजार. दशक पर्यंत म्हटलं तर एवढंच घ्यायचं, हे दशक, दशकाच्या घरापर्यंत एवढंच घ्यायचं, बरोबर. एवढं करत बसायची गरज नाही पडत आपल्याला. इथपर्यंत दशक म्हणलं की एवढेच अंक घ्यायचे, शतक म्हणलं की शतक पासूनचे एवढेच अंक घ्यायचे, हजार म्हटलं की हजारापासून एवढे. तर बघा, शतकाचे बारा शतक होतात का शतकापर्यंत घेईपर्यंत? नाही होत.
दशकापर्यंत बघा होतात का? नाही होत. एकशे वीस दशक दशकापर्यंत होतात का? नाही, कारण एक हजार दोनशे होतोय. आणि शतकापर्यंत म्हणजे ही तीन घरं बरोबर एकशे वीस शतक होतात. म्हणजे ही आपली एक शॉर्टकट trick पद्धत आहे. ही कशी आहे? trick पद्धत. उत्तर असं काढलं असं काढलं तरी येतंय, असं काढलं तरी येतंय, पण असं उत्तर एकदम फास्ट येतंय. ओके, चला अशाच प्रकारचे trick आपण पुढच्या भागात पाहूया.